नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्टेट बँकेमध्ये लिपिक पदासाठी जी काही जाहिरात आलेली आहे ती एक शॉर्टमध्ये बघणार आहोत. तर S B I clerk भरती दोन हजार पंचवीस या जाहिरातीबद्दल आपण शॉर्टमध्ये माहिती बघणार आहोत. तर टोटल पाच हजार एकशे ऐंशी जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. पदाचे नाव आणि तपशील काय आहे ते आपण बघूया. ज्युनियर असोसिएट म्हणजेच लिपिक, कस्टमर सपोर्ट अँड सेल्स या पदासाठी एकूण पाच हजार एकशे ऐंशी जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे स्टेट बँकेमध्ये. कोण कोण या पदासाठी अप्लाय करू शकतो, शैक्षणिक पात्रता यासाठी काय आहे ते आपण बघूया. कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतो. वयाची अट यासाठी असणार आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कमीत कमी वीस वर्षे ते मॅक्सिमम अठ्ठावीस वर्षे. एस सी आणि एस टी यांना पाच वर्षे सूट, ओ बी सी यांना तीन वर्षे सूट. फी जी असणार आहे exam fee general, O B C, E W एससाठी सातशे पन्नास रुपये आणि S C, S T, P W D, ex serviceman यांना फी नाही. महत्त्वाच्या तारखा आपण बघूया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पूर्वपरीक्षेची तारीख एक्झॅक्ट डेट इथे दिलेली नाही आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पूर्वपरीक्षा होणार आहे. तसेच मुख्य परीक्षा ही नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर का अर्ज करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशन ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देणार आहे. डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डायरेक्ट क्लिक करून या पदासाठी अप्लाय करू शकता. तसेच मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले रहा आपल्या चॅनल माझा अभ्यास सोबत. धन्यवाद मित्रांनो.